सर, आपण असंच घाबरत राहिलो तर उद्या शाळेत कुणी येऊन दादागिरी करेल. आपण मुलांना मूल्य शिक्षण शिकवतो आणि आपणच ते सोयीस्कररित्या विसरतोय. अहो, या वयात मुलांना आपण जे संस्कार देतो ही मुलं आयुष्यभर जपतात. शाळेत घडलेली प्रत्येक घटना त्यांच्या मनावर कोरली गेलेली असते. उद्या हीच मुलं कुणाचं अनुकरण करतील सर? आपलं का त्या सागरच्या भावाचं?
कसं आहे ना कांबळे सर, तुमच्या वयाचं असताना मीही असाच अस्वस्थ व्हायचो, अन्यायाविरुद्ध आवाज उठवायचो. होईल, कालांतरानं तुम्हालाही सवय होईल. कसं आहे ना कांबळे सर, त्यांची ताकद जास्त आहे, ते इथले स्थानिक गुंड आहेत, गाव उभा आहे त्यांच्या मागे.
त्याची ताकद जास्त आहे म्हटल्यावर सगळे मुलं घेतीलच त्याचा आदर्श, नाही का? आणि त्यातलेच काही गुंड झाले तर त्याला जबाबदार आपण कसे नाही सर? तेवढं फक्त सांगा.
कांबळे सर, आदर्शवाद एका बाजूला, शिक्षण एका बाजूला आणि संस्था एका बाजूला.
अहो, असं कसं म्हणता सर? संस्थेने दिलेल्या शिक्षणाने आदर्श विद्यार्थी घडवणं हे आपलं काम आहे ना. मग तिन्ही गोष्टी वेगळ्या कशा काय? आपण फक्त मार्कांचे धनी असलेले कारकून तयार करणार आहोत का माणसं सुद्धा घडवणार आहोत सर?
सर सर मी जातो, मला तास आहे. आणि यापुढे या समध्यात मला घेऊ नका. कोणी काय बी करू द्या, शिक्षा तेवढी करणार नाही मी. कारण छडे लागे छमछम विद्या ही घमघम नाही, ही तर घरात येऊन घाम काढतात. त्यापेक्षा आपलं आपला विषय भला, आपण भलं.
सर, तुमचाही तास असेल ना?
हो सर, पण तोच विचार करतोय की आपल्याकडे आदर्श म्हणून बघणाऱ्या विद्यार्थ्यांपुढं आता काय म्हणून जायचं?
ऐका, आजपासून त्याच्या नादाला लागाय नको, नाहीतर त्याचा भाऊ तुकडं करेल आपलं.
हो का, त्याचा भाऊ मुख्याध्यापक नसले बियाला नाही तर आपण कोण आहे?
सगळ्यांनी शांत अभ्यास करत बसा, नाहीतर बोलणाऱ्यांची फळ्यावर नाव लिहीन.
हे बोला रे, बघू कुणाची हिंमत आहे तुमचं नाव लिहायची.
अभिजित, बस जागेवर. चला सगळ्यांनी पुस्तक काढा. आज आपण शिकणार आहोत धडा आठवा, धाडसी कॅप्टन राधिका मेनन. पुस्तक काढली का? बर, धडा सुरू करायच्या आधी थोडक्यात सांगतो. राधिका मेनन या आपल्या पहिल्या महिला नेव्ही कॅप्टन होत्या. कोण होत्या?
पहिल्या नेव्ही.
बरोबर. तर अशाच एका रात्री समुद्रात गस्त सुरू असताना त्यांना रेडिओवर एक मेसेज आला की एका मच्छीमारांची नाव एका वादात सापडली आहे. आता करायचं काय? समुद्र तर उधाणलेला होता, पण त्यांना वाचवणं खूप जास्त गरजेचं होतं. तर अशा परिस्थितीमध्ये त्यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्या मच्छीमारांना त्या वादातून वाचवलं. तर अशा शौर्याची आणि हिमतीची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे? पुस्तक काढली ना?
म्हणजे सर, आपल्यासमोर कितीतरी बलाढ्य समुद्र आहे हे माहीत असून सुद्धा आपण बरोबर आहोत हे माहीत असल्यामुळे त्या घाबरल्या नाहीत, मागे हटल्या नाहीत. मग सर, हे असले धडे वाचून सुद्धा आपण का घाबरतो आपल्यापेक्षा बलाढ्य माणसांना?
हम्म. खरं तर चांगला प्रश्न पडलाय तुला. कसं आहे अभिजित, संकट कितीही बलाढ्य असलं ना तरी आपल्याकडे सत्याची ताकद असेल तर कुणाला अजिबात घाबरायची गरज नाही.
मग सर, तुम्ही फळ्यावरची नावं वाचून सुद्धा कोणाला शिक्षा का नाहीत केली? तुम्ही कोणाला घाबरता का सर?
ए अभिजित, नीट बोल सरांशी.
सागर, असू देत, प्रश्न विचारलेच पाहिजेत. व्यवस्था कितीही कठोर असली तरी जोवर प्रश्न विचारणारे आहेत तोवर या लोकशाहीला मरण नाही.
आणि तुम्हाला तर माहीत आहे की आपल्याकडे लोकशाही आहे, नाही का? आणि फळ्यावर लिहिलेली तीनही नावं माझ्या चांगलीच लक्षात आहेत. फक्त त्यांना इथं शिक्षा करण्याच्या ऐवजी वर्गाच्या बाहेर अंगठे धरून उभं करणार आहे, जेणेकरून सगळ्यांना कळेल की इथं बोलल्यावर शिक्षा होतेच. फक्त आत्ता शांत होतो, त्यांचा अभ्यास बुडू नये म्हणून. ठीक आहे, बसा. बरं अभिजित, सगळ्यांच्या गृहपाठाच्या वह्या गोळा कर आणि स्टाफ रूममध्ये घेऊन ये. हां, आणि मुलींमधून केवढा तू ये. चला गणेश, निखिल आणि सागर, बारा अंगठे धरा. चला चला, उठा लवकर. हे चल.
अभिजित, किती छान प्रश्न विचारलास आहे सरांना. एवढं कसं सुचतं तुला?
माहीत नाही, पण काय चुकीचं दिसलं की बोलू वाटतं मला. मग काय बोलायचा विचार नाही करत मी.
पण तू वाढदिवसाला एवढं महाग पेन का दिलास?
तुझ्यासाठी काय महाग आणि काय स्वस्त.
तू एवढं भारी पेन दिलास, पण मी कुणाला सांगू पण शकले नाही की कुणी दिलं.
का?
वर्गातले आपल्याबद्दल काय विचार करते?
काय?
ही वही तुझी आहे ना?
हो, एवढं ओळखतीस मला, तरी पण दुसऱ्यांचंच ऐकतीस की.
सॉरी म्हणलं की त्याच्यासाठी.
अख्ख्या शाळेनं माझ्याबद्दल काय बी विचार करू दे, पण तू तरी माझ्याबद्दल वाईट विचार करू नको. कसं आहे, अख्खी शाळा एका बाजूला आणि तू एका बाजूला आहेस माझ्यासाठी.
मोरपीस छान दिसतो ना वहीत?
हो, म्हणून तर पाठवलं. आवडलं ना?
आधी नव्हतं आवडत, पण आता आवडतो मोरपीस.
केवढा तास सोडून कुठं फिरतेस ग?
मॅडम ते कांबळे सरांनी सांगितलेलं सगळ्या वह्या स्टाफ रूममध्ये ठेवायला.
मॅडम, तुम्ही दोन तीन दिवस का आला नव्हता? अहो लय काय काय झालं.
हम्म. अ, कांबळे सर कुठे आहेत?
नाही माहीत, असतील की कुठल्या तरी तासावर.
आणि तुमच्या वर्गावर कुणाचा तास आहे मग?
त्या कुरकुटे सरांचा.
आपलं कसं आहे माहिती आहे का, आपण लेट असतो पण थेट असतो. पाटील मॅडम, म्हणजे तुम्हाला काय त्रास नाही ना? ए तुमचं काय रे, चला जा वर्गात. तुमच्यासमोर बोला मॅडम घाबरतात आहे की नाही?
एवढं सगळं होऊन सुद्धा तुम्हाला कसंच काही वाटत नाही हो? हां, मगाशी तर फार रडत होता आणि आता लगेच चेंज.
अहो वाटत नाही कसं मॅडम, मला लय वाटतं. मला तुमच्या विचारात रातभर झोप लागली नाही. म्हणजे आपल्या दोघांच्या बाबतीत जे काय घडलं का नाही त्या विचारात.
तू
अहो नाव लिहून लिहिलंय कुठं, मुतारीत, एखाद्या चांगल्या ठिकाणी तर लिहायचं मानावं.
Kurkute, don't cross your limits हा, अदरवाईज मी कंप्लेंट करेन.
अहो आहे का आता जे काय पोरांनी केलं ते चांगलं केलं नाही असं म्हणतोय मी. आणि मला एक प्रश्न पडतोय, म्हणजे आपल्या दोघांचं नाव त्यांनी जोडलंच कसं, बरोबर नाही ना ते? मॅडम तुम्ही पण माझा जास्त विचार करीत जाऊ नका. अहो मला वाईट वाटलं मॅडम, असं कुठं बी नाव लिहितात का?
एक्सक्यूज मी,
आणि तुमच्यावर काय परिस्थिती आली असेल कळतंय मला, आहे का नाही? मी तुम्हाला फोन करणार होतो पण म्हणलं उगाच तुम्हाला त्रास नको. आज रात्री करू का फोन?
तुम्हाला
म्हणजे तुम्हाला वेळ असेल का नाही तर सावकाश जेवण खाऊन बोलू आपण.
तुम्हाला क
डिस्टर्ब केलं का मी?
नाही नाही डिस्टर्ब कसला, हे आमचं नेहमीचंच, आम्ही काय निवांत बोलू. येतो, तासावर जायचं आहे.
मलाही तास आहे, येतो.
बदलीसाठी अर्ज केला आहे मी, त्यासाठी संस्थेत गेले होते. आता लवकर जाईन इथून,
अहो मॅडम, एवढं मोठं पाऊल.
यापुढे इग्नोर करायची गरज नाही.
मॅडम, मी तुमची अवस्था समजू शकतो.
मलाही असंच वाटलं होतं. तुम्ही तुम्ही शाळेपेक्षा जास्त बाहेरच्या जगामध्ये वावरलेले शिक्षक आहात. सो सो माझी कंडिशन समजून घ्याल, भेटायला याल, ॲटलिस्ट बोलाल.
मॅडम, मला खरंच माफ करा. माझ्या खरंच मनात काहीच नव्हतं म्हणून मी बोललो नाही. आणि मला माहीत होतं तुमचं त्या कुरकुटे सरांशीच काय कुणाशीच संबंध नाही आहेत. मी तेव्हा शांत होतो याचं कारण सगळं शांत झाल्यावर बोलावं म्हटलं. आणि आणि तुम्ही आधीच काळजीत होता आणि तोच विषय काढून तुम्हाला परत त्रास नको म्हणून बोललो.
बोलला नाही त्याचा जास्त त्रास झाला सर. मी मी किती विचार केले होते, नको नको ते येऊन गेलं मनामध्ये. वाटलं कोणी नाही आलं तरी तुम्ही याल भेटायला, पण नाही, I was wrong. मग थांबून काय करू इथं?
म्हणजे मॅडम, मी इथे आहे म्हणून तुम्ही थांबलाय?
नाही, त्या कुरकुटेसाठी.
मला अजूनही नीट कळत नाही मॅडम. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही बदली करून का घेताय हे फार चुकीचं करताय बरं का मॅडम.
अहो मग इथं राहून हे असलं सहन करत बसू का? हां, अहो तो कुरकुटे मगाशी कसं बोलत होते, त्यांची भाषा ऐकली तुम्ही? सगळ्या शाळेत हाच विषय सुरू आहे. समोर बघून चालत असले ना तरी पाठीमागून खाणाखुणा करणारे चेहरे, ती माणसं दिसतात हो. शाळाच नकोशी झाली मला.
शिक्षक व्हायचं स्वप्न होतं म्हणून आणि फक्त म्हणून राजीनाम्याऐवजी बदली करून घेते.
अहो पण मॅडम, तुम्हाला कळतंय का, सगळ्यांचा विश्वास बसेल की तुमचं काहीतरी होतं म्हणून तुम्ही निघून गेलात, आणि हे आयुष्यभर असंच राहील इथल्या सगळ्यांच्या मनात.
सगळे सगळ्यांचं काय करायचंय? तुमच्या मनात काय?
मॅडम, तुमच्याबद्दल माझ्याही मनात खूप काय होतं, पण कधी सांगू शकलो नाही. कारण मला वाटायचं मी कांबळे, तुम्ही पाटील, आपल्यात कधीच काही शक्य नाही. आणि कसं आहे मॅडम, आपण कितीही समानतेच्या गोष्टी केल्या ना तरी ही व्यवस्था आतून किती कुचकामी आहे कळतं. त्यात आपल्यासारख्या विचारी माणसानं आधीच माघार घेतलेली काय वाईट आहे.
हो, पण एकदा बोलून तरी बघायचं ना सर. मी माझ्या घरी तुमच्याबद्दल सगळं सांगून ठेवलंय. मी कधी कोणाचा विचारही नाही केला हो तुमच्याशिवाय. पण आता काय उपयोग आहे सांगायचा?
अजूनही वेळ गेली नाही मॅडम, तुम्ही धीराने या सगळ्यांना सामोरं जा, मी तुमच्यासोबत आहे. चला चहा घेऊयात आपण, चला. अहो कसं आहे मॅडम, वातावरण कितीही कडू असलं ना तरी चहा मात्र गोडच लागतो बरं का. तसंच माणसांना आसपास कितीही आपल्याला कडू माणसं भेटली तरी आपल्यातला गोड स्वभाव सोडू नये. काय चला. आणि हो, बदलीचा प्लॅन कॅन्सल ना आता? <laughs> चला.
केवढा ते जरा बोलायचं होतं.
बोल की.
अ, तुझ्याशी तुझ्याशी बोलायचं होतं.
काय झालं? आणि कितीदा सांगितलं रे असं रस्त्यात अडवत जाऊ नकोस म्हणून.
अगं महत्त्वाचं काम होतं म्हणून अडवलं.
काय महत्वाचं आहे?
अ, उद्या नवलाईच्या मंदिरात येशील दर्शनाला?
नाही.
अगं पण आधी बघ तरी.
नाही म्हणलं ना एकदा.
तरी बी मी वाट बघीन. सकाळी नऊ वाजता नवलाईच्या मंदिरात.
का रे पोरा, कोण येणार आहे का?
नाही, कोण नाही.
बस का.